नमस्कार, तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी तुम्हाला गुढीपाडव्याची रांगोळी काढून दाखवणार आहे. त्याच्यासाठी लागणारे आपल्याला colours: red colour, orange, yellow, light green, dark green, dark blue आणि व्हाईट. सगळ्यात पहिले आपल्याला आपण आपण आपला जो कलर्स असतो त्याला येलो कलर द्यायचा. माझ्या बाजूला माझा भाऊ बसतो.
एरोप्लेन काढून बघा.
सगळ्यात पहिले मी खडूनी आधी रांगोळी आखून घेतली, पुन्हा त्याच्यावर कलर देते. मी त्या गुढीला थोडा डेकोरेशन चांगली दिसावी म्हणून त्याला आपण देणार रेड कलर देऊन घेणार आहोत. गुढीला जो बांबू असतो त्याला आपण पांढरा कलर देणार आहे. तुमच्याकडे त्याची त्या बांबूसारखी सेम शेड असेल तर तुम्ही तो कलर देऊ शकता. Gudhi गुढीला जे आपण साडी लावतो त्याच्या खालच्या काठाला आपण येलो कलर देणार आहे आणि त्या साडीला रेड. पहिले आपण रेड कलर देऊन घेणार आहे.
देतो आपण लंबा.
साडीला आपण थोडं डेकोरेशन म्हणून आपण त्याच्यावर पिवळा कलरचे ठिपके देणार आहोत.
हां.
आता गुढीला जे आपण आंब्याचे पानं लावतो त्याला आपल्याला लाईट ग्रीन कलर द्यायचा. गुढीच्या बाजूला आपण एक हार काढणार आहे. त्या हाराला हाराच्या फुलाला आपण ऑरेंज कलर देणार. गुढीला थोडं डेकोरेशन म्हणून मी गुढीच्या बाजूने हा सर्कल काढलाय आणि त्याच्या त्याच्या बाजूने पंती, पानं, फुलं काढले. आता याला तुम्हाला जो आवडेल तो कलर तुम्ही देऊ शकता.
डाली आली डाली, अहो डाली आली डाली,
माझ्या बा माझ्या बाजूला माझा भाऊ बसून खोडा करतो.
अहो डाली आली बाबा डाली, what डाली आली डाली.
आता आपली रांगोळी जवळपास काढून झाली आहे. आता आपण त्याच्यामध्ये व्हाईट कलरनी हॅपी गुढी पाडवा देऊ. याच्यात मी छानसं एक स्वस्तिक काढते. काठीला आपण थोडी ऑरेंज कलरची शेड देतो. का सांगू?
काय साडीचं बघा ना,
आता आपली रांगोळी झालेली आहे. आपण अजून थोडं डेकोरेशन करू.
राहू दे, काय होतं आता पोरीनं काढली.
आता आपली रांगोळी झालेली आहे. तुम्हा सगळ्यांना अजून एकदा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आवडली का नाही हे कमेंट करा.